आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगरमध्ये हजारो गणेश भक्तांच्या उपस्थितीमध्ये मानाच्या गणपतीचं विसर्जन थाटामाटात पार पडलंय. या सोहळ्यामध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. विशेषतः दिल्ली गेट तरुण मंडळांना केलेल्या खास व्यवस्थेमुळे भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली. विसर्जन मिरवणुकीदरम्यान एका बाजूला कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला, तर दुसरीकडे दिल्ली गेट मंडळाच्या डीजेच्या तालावर तरुण तरुणींची झुंबड उडाली. ढोलताशांचा गजर, डीजेचा दणदणाट आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष यामुळं संपूर्ण परिसर दणाणून गेला. नगरच्या मानाच्या गणपतीच्या विसर्जन सोहळ्यामध्ये भक्ती, उत्सव आणि मनोरंजन यांचा अनोखा संगम पाहायला मिळाला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.